एका विशिष्ट चवीचे हे पडवळ श्रावणात बाजारात मोठ्या प्रमाणावर मिळायला लागतं. कोकणात दारोदारी याचा मांडव घातलेला असतो, त्यामुळे गणपतीच्या दिवसात तर याची भाजी आवर्जून केलीच जाते. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. पडवळाची भाजी सर्वांची आवडती असतेच असं नाही, काहींची तर ती नावडतीही असते. परंतु पडवळाच्या भाजीचे विविध फायदे बघितले तर हे शरीरास चांगलं आहे, गुणकारी आहे, म्हणून याचा समावेश आपल्या रोजच्या जेवणात असणं फार गरजेचं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. पडवळाची भाजी करण्याकरता आपण इथे चारशे ग्रॅम पडवळ घेतलेलं आहे. हे वाट्यावरचं पडवळ आहे, गावठी आहे. आपण आता याचे तुकडे करायचे आहेत. त्याआधी आपण त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण पडवळाचा एक तुकडा घेऊन त्याला मधून कापायचं आहे, त्याचे दोन तुकडे करायचे आहेत. आता हे पडवळ पहा, यामध्ये बिया फार नाही आहेत, हे कोवळं आहे. त्यातूनही आपण ज्या काही बिया आहेत त्या नखाने तोडून पाहायच्या आहेत. त्या जर तुटल्या तर ते कोवळं आहे, जर त्या तुटल्या नाही तर त्यांना काढून टाकायचं आहे. बिया जर कोवळ्या असतील तरच घ्यायच्या. आता आपण हे पडवळ कापूया. एवढ्या जाडीचं आपण हे पडवळ कापून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण सारं हे पडवळ कापून घेऊया. आपलं सर्व पडवळ कापून झालेलं आहे. आपण ते एका भांड्यात आता घेऊयात. पडवळाची भाजी दोन प्रकारे करता येते. एक प्रकारे जशी आपण आता करणार आहोत मिरची घालून, आणि दुसरी पडवळ भरूनसुद्धा घेता येतात, म्हणजे भरलेली पडवळसुद्धा करता येतात. आता कापलेली भाजी आपण बाजूला ठेवूयात आणि ह्या भाजीला लागणारा कांदा आणि मिरच्या कापून घेऊयात. या मिरच्या अतिशय तिखट असल्यामुळे आपण त्या दोनच घेतलेल्या आहेत.
आपण मिरच्यांना मधून कापून घेऊयात. पडवळात घालण्यासाठी आपण चण्याची डाळसुद्धा घा घेतलेली आहे. ही डाळ आपण रात्रभर भिजत ठेवलेली होती. डाळ रात्रभर भिजत टाकली की ती चांगली शिजते. आपण ती अर्धा कप घेतलेली आहे. चला तर आता आपण प्रत्यक्ष भाजीला सुरुवात करूयात. भाजी करण्यासाठी आपण इथे गॅसवर कढई चढवलेली आहे, ती गरमही झालेली आहे. त्यात आपण साधारण तीन चमचे गोडेतेल घालणार आहोत. तेल तापलेलं आहे. आपण त्यामध्ये मिरच्या घालूयात. तुमच्या मिरच्या जर एवढ्या तिखट नसतील तर तुम्ही जास्त घाला. या मि-, मिरच्या अतिशय तिखट आहेत, त्यामुळे मी त्या दोनच घातलेल्या आहेत. त्यात आपण चमचाभर जिरं घालायचं आहे. जिरं आवर्जून घाला, त्यामुळे भाजीला खूप चांगली टेस्ट येते. जिरं छान तडतडलेलं आहे. आता आपण जो कांदा कापला होता तो त्यात घालायचा आहे. कांदा चांगला लाल गुलाबी झालेला आहे. आता आपण जे पडवळ कापलं होतं ते त्यात टाकायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. भाजी खाली कढईला लागू नये म्हणून आपण त्यात थोडं पाणी घालायचं आहे. यामध्ये आपण पाव नारळ खोब ओलं खोबरं टाकायचं आहे. खवलेला ना नारळ टाकायचा आहे. ओल्या खोबऱ्यामुळे भाज्यांना चांगली चव येते.
तशी ही भाजी खूप स्वस्त असते आणि तशी विशेष चवीचीही असते. श्रावण भाद्रपदात जर तुम्ही कोकणात गेलात तर प्रत्येक घराच्या समोर मांडव घातलेला असतो आणि ह्या त्या मांडवावर पडवळाचा वेल चढवलेला असतो. भाद्रपदात ती पडवळ तयार होऊन अशी लांबच्या लांब त्याला लटकत असतात, ते बघायला खूप छान वाटतं. गणपतीच्या दिवसात ही भाजी खाल्ली जातेच आणि ती आवडीने खाल्ली जाते, परंतु मुंबईत ही विशेष खाल्ली जात नाही. ज्याप्रमाणे गवार तसेच वांगी, कारलं जसं खायला पाहत नाहीत तसेच पडवळही कोणी विशेष आवडीने खात नाहीत. आता भाजी शिजते आहे, त्याचबरोबर आपण चण्याची डाळसुद्धा शिजायला घालायची आहे. जर तुम्हाला चण्याची डाळ टाकायची नसेल तर तुम्ही बटाट्याच्या फोडीसुद्धा टाकू शकता, परंतु त्यात जर डाळ टाकली तर ती छान लागते आणि आवडीने खाल्ली जाते. परंतु एखाद्याने जर ठरवलं की भाजी खायचीच नाही तर त्याला आपण काहीही करू शकत नाही. परंतु पडवळाचे आपल्या शरीराला खूप फायदे आहेत, कारण यात कॅल्शियम, आयर्न, फॉस्फरस तसेच अनेक पिष्टमय पदार्थ असतात, भरपूर असतात आणि ते आपल्या शरीराला आवश्यक असतात. आपण भाजीवर झाकण ठेवूया आणि तिला शिजू देऊया आणि गॅस स्लो करूया. आपण झाकण उघडून पाहूयात. भाजी शिजते आहे. साधारण पंधरा एक मिनटं झालेली आहेत, भाजी शिजते आहे. यातील पडवळ लवकर शिजतं, परंतु आपण यात डाळ टाकल्यामुळे तिला शिजायला थोडा वेळ लागतो. आपण एखादा डाळीचा दाणा चेपून बघूयात. डाळ शिजलेली आहे. आता आपण यात पाव चमचा हळद टाकणार आहोत. आणि त्या चवीपुरतं मीठ टाकणार आहोत.
भाजी परत व्यवस्थित ढवळून घेऊया. आपण त्यात मीठ टाकलंय त्यामुळे ती थोडी आळेल. तसं पाहता ही भाजी बनवायला खूप कमी पदार्थ लागतात. तर आपण पडवळाच्या फायद्यांबद्दल बोलत होतो. आपल्या जर छातीत दुखत असेल किंवा धडधडत असेल तर त्यावर पडवळ गुणकारी आहे. मधुमेहावर आणि हृदयविकारावर हे पडवळ गुणकारी आहे. तसेच पडवळामुळे वजन नियंत्रित राहते, रक्तपुरवठा सुरळीत राहतो. ज्यांना पोटात कृमी होतात तर हे पडवळ त्यावर गुणकारी आहे, ते कृमिनाशक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्वचेच्या विकारांवर पडवळ फायदेशीर आहे. थोड्या वेळासाठी आपण त्यावर झाकण ठेवूयात. पडवळ खाण्यासाठी तयार आहे. हेच पडवळ आपण मसाला घालून सुद्धा करू शकतो. आज आपण ते मिरची घालून बनवलेलं आहे. चण्याच्या डाळीऐवजी आपण काळे वाटाणे घालून सुद्धा ही भाजी करू शकतो. भाजी आपली तयार आहे. आपण गॅस बंद करूयात आणि भाजी थोड्या वेळासाठी झाकून ठेवूयात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.